नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की भाज्यांचे औषधी गुण, म्हणजे भाज्यांमध्ये असलेले औषधी गुणधर्म. तर मंडळी, मानवी जीवनात आहाराला अतिशय महत्त्व आहे. आहार कसा असावा, त्यामध्ये कोणत्या भाज्या असाव्यात, भाज्यांचे औषधी गुण कोणते, ते आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, चंदन बटव्याची भाजी. आता ही भाजी संग्रहणी, कोड, त्रिदोष आणि मूळव्याध यांची नाशक आहे. या भाज्यांचे सुद्धा हेच गुण आहेत. आता तांदूळजा, ज्याला तांदूळका पण म्हणतात, वेगवेगळी नावं आहेत. तर तांदूळजाची जी भाजी आहे ती थंड आणि वृक्ष असून विष, रक्तपित्त आणि खोकला यासाठी उपयुक्त आहे. त्यानंतर चुका ही वनस्पती बघितली म्हणजे चुकाची भाजी आपण म्हणतो, ती कफ, वात, रक्त संग्रहणी आणि अतिसार यांची नाशक आहेत. त्यानंतर पडवळ ही भाजी जर बघितली तर पडवळाची भाजी ही हृदयाला अतिशय हितकारक आहे, कारण ती कृमीनाशक आहे, गोड आहे, थंड आणि रुचीदायक आहेत. पडवळची पाने पित्तनाशक आणि वेल कफनाशक आहे. पडवळाचे फळ तिन्ही तापांचे नाशक आहेत. मूळ हे रेच करणारे आहेत. त्यानंतर रिंगणी किंवा डोरली. आता या वनस्पती म्हणजे दोन्ही वनस्पती पित्तनाशक, अग्निदीपक, मलभेदक आणि वातनाशक आहेत. त्यानंतर कारले आणि करटोली हे जर बघितलं तर कारले हे कडू, अग्निदीपक आणि अत्युत्तम कफनाशक आहे. तर कारटोलीचे फळ हे ज्वर म्हणजे ताप, श्वास, दाद म्हणजे गजकर्ण, कोड आणि विष यांचे नाशक आहेत. त्यानंतर वांगे. वांगे जर बघितले तर हे कफवातनाशक, किंचित पित्तसारक आणि सारक म्हणजे शौचाला साफ करणारे, तसेच मूत्रल म्हणजे अतिशय मूत्र करणारे आहे. केवळ वांगे हे कोवळे वांगे हे बलकारक आहे. त्यानंतर भेंडी. भेंडी ही आंबट रस उत्पन्न करणारी आणि आतून उष्णाग्राही तसेच रुचीकारक आहे. त्यानंतर तोंडलीचे फळ बघितलं तर हे गोड, थंड, मलाचा अवरोध करणारे म्हणजे स्तंभक, लेखन म्हणजे दोषांना पातळ करणारे, जड, रक्तपित्त, दाह तसेच सूज यांचा नाश करणारे आणि वायू, पोटफुगी, शौचाला अवरोध उत्पन्न करणारे आहे. त्यानंतर अजून एक फळ आहे, जे फळभाजी आहे ते म्हणजे कोहळा. ते पौष्टिक असते, थंड, रक्तपित्त आणि वात यांचा नाशक आहे. कोहळा म्हणजे कोवळा कोहळा पित्तनाशक आणि थंड आहे आणि जुना जो कोहळा असतो तो कफकारक आहे. तर मंडळी, ह्या काही महत्त्वाच्या भाज्या आहे आणि त्यांचे औषधी जर गुण बघितले तर ते आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त फळभाज्या असतील किंवा हिरव्या पालेभाज्या असतील त्या आपण खाल्ल्या पाहिजे. तर मंडळी, भाज्यांचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.